आहे. लास्ट टाइम मी सांगितली असेल कदाचित 1.5 फीट. इथं जे आहे प्रेस पुल करायचं आहे आपल्याला. सेम इथं रेक्टँग्युलर काय करायचं, प्रेस पुल. डायरेक्टली याची सुद्धा साईज तेवढीच ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. परत इथं गेलोय आणि हा कट केलाय. आता पहा हा डायरेक्टली ओपनच असेल तुमचा, ठीक आहे. तर मग त्या एरियानुसार आपल्याला इथं प्रेस पुल करायचंय, ठीक आहे. अजून इथं डिझाईन ठरलेली नाहीये. मागे जायचंय कितीच आपल्याला 4 इंचेसचं मागे जायचंय, कंट्रोल दाबून समोर यायचंय आणि याला जॉईंट करून घ्यायचंय. हा झाला समोरचा फ्रंट, ठीक आहे. आता यामध्ये जे हा जो आपण बनवलाय आता हा आपण जस्ट घेतलाय तेवढाच असेल असं नाहीये, ठीक आहे. इथून इथपर्यंत आलाय, आला का इथं प्रेस पुल करायचं, आला इथपर्यंत. आता इथं गेट बनवायचा आहे आपण, ठीक आहे. कुठं इथं गेट बनवायचं आहे. आता गेट बनवण्यासाठी तुम्हाला माहित आहे काय करावं लागेल. इथून इथपर्यंत साईज घेतली, ही 4 फीट पेक्षा थोडी कमी घेतली, ओके. चला इथं रेक्टँग्युलर घ्यायचा, इथून इथपर्यंत आहे, प्रेस पुल उचलून इथे गेट थोडं मोठं, थोडं बाहेर पण आहे, ठीक आहे. आता ही जी साईज आहे ही इथं सुद्धा दाखवायची आपल्याला. काय करायची इथं प्रेस पुल कुठपर्यंत, इथपर्यंत, आणि हिची पण साईज आपल्याला त्या रेंज मध्येच दाखवायची. आले का इथं, आली दोघांची सेम. जर याची थोडी मोठी घेतली तर याची सुद्धा सेमच घ्यायची, म्हणजेच इथून इथपर्यंत. आणि याच्यात बनवायचं आपल्याला गेट. आता सेम जी इथं जर बाल्कनी तुम्ही अशी जरी घेतली तरी चालते किंवा ग्रुपच्या बाहेर जरी गेलेत तुम्ही असे तरी पण चालेल. इथून इथपर्यंत घ्यायचे हे, ठीक आहे. किंवा खाली इथून इथपर्यंत एक साईज घ्यायची, प्रेस पुल घ्यायची 3 फीट, आलं का. आणि ही साईज कमी, ओके, इथून इथपर्यंत आली ही size with measurement RCC आला. आता हा जो एरिया आहे हा रो हाऊसेस म्हणल्यानं हा फुल फिल दुसऱ्याला जाईल, हा काय जाईल दुसऱ्याला जाईल, पण त्याची पण बाल्कनी कुठून इथून स्टार्ट होईल, त्याचा ना आपला कन्सर्नच नाही राहणार, कारण रो हाऊसेस असंच राहील, दोन्ही साईडनं, या साईडनं काहीच नाही राहणार. आणि इथं एवढं जर खाली केलं तर दोघांचं सुद्धा खाली राहील, ठीक आहे. तर तुम्हाला एवढ्यामध्येच पार्किंग वगैरे सगळं दिलेलं आहे, एवढ्यामध्येच कट टू कट दिलेलं आहे प्लॅन नुसार. आता कट टू कटच यूज करायचं आहे, कारण रोडवर वगैरे काहीच नाही, घरामध्येच पार्किंग वगैरे असं प्रॉपर बनवून दिलेलं आहे. डबल क्लिक करा आणि इथून काय केलंय आपण, इथं लाईन टूल घेतलाय, आलं का.
इथून कंट्रोल दाबून काय बनवला याचा समोरची बाल्कनी टाईप एरिया सुद्धा बनवलाय. रेक्टँग्युलर घेऊन लगेच. आता हे सिंपल आहे, कुठलेही मेजरमेंट द्या तुम्ही, त्या मेजरमेंट नुसार ते येऊन जातं बा. हे सिंपल वर्क आहे पहा या टाईपचं. आता इथं सर्कल घ्यायचंय तुम्हाला, क्लिक करायचं इथं आणि सर्कल वाईज तुम्हाला ही डिझायनिंग बनवायची. Double click, make a group, make a component, okay करायचं, उचलून वर घ्यायचं याला. ओके, उचलून कुठे ठेवायचं आपल्याला इथं. डिवायडेड बाय किती घ्यायचंय आपल्याला 7. मी 6 घेतले आणि काय घेतलं याला डबल क्लिक, प्रेस पुल आणि उचलून कुठे घ्यायचं इथपर्यंत. झाली ही तुमची बाल्कनी. ही जशाच तशी बाल्कनी आपल्याला वर घ्यायची आहे. पण खालचा इथं मेक कंपोनंट जर केलं तर खाली जेवढा कलर वगैरे कॉम्बिनेशन दिलाय त्या टाईपचा इथं वर सुद्धा येऊन जातो. चला डबल क्लिक, समोरचा एरिया कलरफुल आला का दोन्ही पण, तर ह्या टाईपची ही डिझायनिंग ऑटोमॅटिक येऊन जाईल. आता वरचा पण एरिया आपल्याला त्या टाईपची डिझाईन द्यायची असेल तर पटापट तसा दिलाय, दोन्हीकडे सेम कलरची डिझाईन इथं लागून जाईल. हा झालाय तुमचा सिंपल वर्क. आता सिंपल मध्ये थोडी डिझाईन आपल्याला दाखवायची असेल तर क्लिक केलं इथं पहा आणि इथं काय घेतलंय आपण, प्रेस पुल केलाय, हा एरिया वर घेतलाय, कंट्रोल दाबून इथपर्यंत ऑफसेट दिलाय याला किंवा रेक्टँग्युलर घेतलाय आपण, ऑफसेट दिलाय त्याला. पहिलेच याला आणि याला सिलेक्ट करायचंय, कंट्रोल दाबून इथं ठेवायचंय. ठीक आहे, कलर द्यायचा आहे आउटसाइडला दोन्हीकडे आणि प्रेस पुल घेऊन काय करायचंय, मागे कट मागे कट, आला का हा. समोर घ्यायचं असेल तर याला समोर घ्या, आले डिझाईन मतलब. तर ही झाली आपली बेस डिझाईन. आता याच्यामध्ये पण तुम्हाला असं काही डिझायनिंग वगैरे काही दाखवायचं असेल तर ते पण दाखवू शकता तुम्ही. Just click here, click, delete, delete. आलं का हे, आला हा डिझाईन. म्हणजे तुम्हाला जसा याच्यामध्ये डिझाईन इथं दाखवायचा तसा इथं येऊन जातो का. तर ही झाली तुमची बाल्कनीची बेस डिझाईन. आल्या दोन्ही ठिकाणी नाहीये, आणि तरी पण तुम्हाला ऍज अ डिझायनिंग म्हणून इथं वर्क दाखवायचं असेल तर तुम्ही इथं दाखवू शकता. सिलेक्ट करा, double click, make a group, double click, rectangular, आला हा ऑफसेट द्यायचा इथं. यालाच काय करायचंय, मूव्ह, कंट्रोल दाबून कुठे घेऊन आलोय आपण इथे.
आला. आणि हा मधला इरेज, आपण मधला इरेज आणि याला प्रेस पुल आला का? हा प्रेस पुल, याची पण साईज आणि ह्याची पण साईज आपण घेतली. थोडा हा बाहेर, डबल क्लिक, हा बाहेर आली का डिझाईन? ठीक आहे. मग हीच डिझायनिंग आपल्याला ऍज अ डिझायनिंग म्हणून बनवायची असेल तर तसं पण करू शकता. याच्यामध्ये आलंय, ही डिझाईन झाली, प्रेस पुल केलाय, आला का इथं? ठीक आहे. आता याच्यामध्ये सुद्धा सेमच दाखवायचा असेल, रेक्टँग्युलर आला. एक चांगला माऊस घेऊन टाका नंतर. आला का? इथं पण द्यायचं असेल, कमान आली डिझाईन. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जर इथं जर इथून इथपर्यंत आपण घेतलाय तर सेम तुम्हाला डिस्टन्स तिथून तिथपर्यंतच ठेवायचे आहे, जेणेकरून प्रॉपर तुम्हाला याला कंट्रोल दाबून लास्ट पर्यंत. आणि ही झाली तुमची डिझाईन. तुम्हाला जसं तिथं दाखवायचं आहे त्या टाईपचं इथं दाखवू शकता. याच्यामध्ये काय कुठला कलर द्यायचा आहे, वूड वगैरे जर द्यायचा असेल तर तेवढा येऊन जातो. जसं तुम्हाला इथं ठेवायचं आहे तसं. ही झाली बेसिक डिझायनिंग तुमची. आता याच्यामध्ये हा खूप स्टायलिश घेतलाय मी, तुम्ही जसा घेताय तसा हा डिपेंड आहे. ओके, डबल क्लिक एफ, कितीचा घ्यायचा आहे? 6 इंचेस, प्रेस पुल आली इथं 3 फीट आला डिझाईन. हा आपली आपली साईज मध्ये हा घेतलाय. ठीक आहे. आणि हा सुद्धा आपापल्या साईज मध्ये इथं घेतलाय. आता वाटेल ज्याचे त्याच. सिलेक्ट मोडूल कंट्रोल, इथून इथं 4x आले का? आता वेगवेगळे रो हाऊस आहेत ज्याचे त्याचे, भांडणं नाही काही नाही आता. ठीक आहे. तर ही आहे यांची बेसिक स्ट्रक्चर रो हाऊसेसच.